नमस्कार, मी अमया नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केल्या जाणाऱ्या श्री महालक्ष्मी पूजेची मांडणी कशी करायची याबद्दल माहिती सांगणार आहे. ही पूजा स्त्री पुरुष असे कोणीही करू शकतात. पूजा करणाऱ्याने दिवसातून एक वेळेस जेवण करावे, बाकीच्या वेळेस फलाहार केला तरी चालतो. पूजेची मांडणी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून करावी. पूजा स्थापनेची जागा शेणाने सारवणे किंवा फरशी असेल तर पाण्याने साफ करणे आणि त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट ठेवून सुबक रांगोळी काढावी. पाटावर किंवा चौरंगावर गहू किंवा तांदूळ मध्यभागी गोलाकार ठेवावे. स्वच्छ घासलेला तांब्या तो पाण्याने पूर्ण भरून घ्यावा. तांब्याला बाहेरच्या बाजूने हळदी कुंकवाची बोटे ओढावीत. भरलेल्या तांब्यामध्ये गंध, हळद, कुंकू, तांदूळ, एक फूल, खायचा पानाचा विडा, दुर्वा हे सर्व तांब्यामध्ये घालावे. त्यानंतर 5 प्रकारच्या झाडांच्या 5 डहाळ्या किंवा 5 पाने कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वरती राहील अशा प्रकारे नारळ ठेवावा. त्यानंतर कलशाला सौभाग्य अलंकार घालून कलश सजवावा. तसेच श्री महालक्ष्मीची पूजा करण्याआधी श्री गणेशाची पूजा करण्यासाठी श्री गणेश म्हणून सुपारीची पूजा करण्यात येते. तसेच खाण्याचा पानाचा विडा कलशाच्या बाजूला ठेवावा. दिवा प्रज्वलित करून पूजेसाठी काही फळं आणली असतील तर प्रसाद म्हणून कलशाच्या बाजूला ठेवावीत. श्री महालक्ष्मी मातेचे चित्र किंवा श्रीयंत्र असलेले चित्र कलशाला समोरून चिकटवून ठेवावे. अशा पद्धतीने पूजेची मांडणी करून झालेली आहे. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे तसेच देवीची कृपा आपल्यावर सदैव राहावी यासाठी केले जाते. हे व्रत मार्गशीर्ष महिन्याच्या 4 गुरुवारी करण्यात येते, परंतु तुम्ही पूर्ण वर्षभर सुद्धा करू शकता. हे व्रत सकाळी किंवा संध्याकाळच्या टाईमला कधीही करता येते. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा. मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी या व्रताची सांगता करण्यात येते. 7 सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलवून त्यांना हळदी कुंकू प्रसाद तसेच व्रतकथेची प्रत द्यावी.
गंध, हळद, कुंकू, पुष्प घालून देवीची पूजा करावी. देवीपुढे अगरबत्ती, धूप ओवाळावा. देवीला नैवेद्य दाखवावा. मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काही इच्छा असेल ती देवीला सांगावी. हे व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी, आनंद येतो. घरावर देवीचा वरदहस्त राहतो. देवी लक्ष्मीने पद्मपुराणात सांगितले आहे की हे व्रत नित्य नियमाने जो करेल तो सदैव सुखी समाधानी राहील. व्रताची पूजा झाल्यानंतर पूजेच्या समोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. तसेच श्री महालक्ष्मीची आरती व श्री महालक्ष्मी नमन अष्टक म्हणावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. गाईला गोग्रास द्यावा. नंतर कुटुंबियांसमवेत भोजन करून उपवास सोडावा. व्रताच्या दुसऱ्या दिवशी पूजेचे उद्यापन करताना कलशातील पाणी तुळशीत ओतावे. डहाळ्या घराच्या कोपऱ्यावर लावाव्यात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.